नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाबळेश्वरमध्ये अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत, बिरमणी गावाचा संपर्क तुटला, प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. महाबळेश्वर तालुक्यात गेल्या रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. नद्या, नाले आणि ओढे धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्याने अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः पश्चिम भागात पावसाचा जोर अधिक असून कोयना नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. या अतिवृष्टीमुळे बिरमणी गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. बिरमणी गावाकडे जाणारा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला असून पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे पुलाचे रेलिंग तुटले आहे. याव्यतिरिक्त पुलावर मोठे खड्डे पडल्याने तो वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनला आहे, ज्यामुळे नागरिकांना ये जा करणे खूप कठीण झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या पुलाची दुरुस्ती करून नवीन रेलिंग बसवावी आणि रस्त्यावरील खड्डे बुजवून वाहतूक पूर्ववत करावी, अशी मागणी बिरमणी ग्रामस्थांकडून होत आहे. यावर्षीच्या पावसाने मागील वर्षीचा विक्रम मोडला आहे. 2024मध्ये 15 जुलैपर्यंत 70.492 इंच पावसाची नोंद झाली होती, तर यावर्षी 15 जुलै 2025पर्यंत 94.276 इंच पावसाची नोंद झाली आहे. याचा अर्थ यावर्षी सरासरीपेक्षा तब्बल 23.784 इंच अधिक पाऊस पडला आहे. या मुसळधार पावसामुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून प्रशासनाने तातडीने खबरदारीची पावले उचलली आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांना विनाकारण घराबाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच पूरस्थितीत कोणताही धोका पत्करून नदी नाले ओलांडू नयेत, अशा स्पष्ट सूचनाही देण्यात आल्या आहेत. याव्यतिरिक्त खबरदारीचा उपाय म्हणून प्रवासादरम्यान असलेल्या घाट रस्त्यावरील वाहतूक संध्याकाळी 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आली आहे. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आणि प्रशासनाच्या सर्व सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी राजेश सोनकरसह तृप्ती भोईर, महाबळेश्वर.
तहसीलदार तलाठी.
तलाठी, तहसीलदार.
त्याला फोटो गेले की
हा, गेलं.
बघ कसे जातोय म्हणायचं.
आज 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 तू जरी वावला असेल ना तरी.
छत्री.